नमस्कार. एखादा व्यवसाय म्हणजे फक्त नफा कमवणं इतकंच असतं का, की त्यापलीकडेही काही असू शकतं? आज आपण बोलणार आहोत पितांबरी या ब्रँडबद्दल. ही गोष्ट आहे एका अशा ब्रँडची ज्याने हे सिद्ध करून दाखवलं की व्यवसाय आणि मूल्य एकत्र येऊ शकतात. आणि ही कहाणी आहे डॉक्टर रवींद्र प्रभुदेसाई यांच्या एका छोट्या विचारातून सुरू झालेल्या एका मोठ्या प्रेरणादायी प्रवासाची. आणि हा जो प्रश्न आहे ना, तो काही उगाच विचारलेला नाहीये. पितांबरीची संपूर्ण कहाणी हे या प्रश्नाचं एक जिवंत उत्तर आहे की कसं एक कंपनी फक्त नफाच नाही कमवत, तर समाजावर एक चांगला सकारात्मक प्रभावसुद्धा टाकू शकते. चला तर मग बघूया त्यांनी हे नक्की कसं करून दाखवलं. तर आपली ही गोष्ट सुरू होते 1980च्या दशकात. तो काळच असा होता जेव्हा भारताची बाजारपेठ हळूहळू बदलत होती आणि याच वातावरणात एका स्वदेशी स्वप्नाचं बी रोवलं गेलं, ज्याचं पुढे जाऊन एका मोठ्या क्रांतीमध्ये रूपांतर झालं. जरा कल्पना करा 1980च्या दशकाची. भारतीय बाजारपेठा परदेशी वस्तूंनी पूर्णपणे भरून गेल्या होत्या. अशा काळात आपल्या वडिलांकडून मिळालेल्या मूल्यांची प्रेरणा घेऊन डॉक्टर प्रभुदेसाई यांनी 1986मध्ये पितांबरीची स्थापना केली. म्हणजे फक्त एक कंपनी सुरू करणं इतकाच विषय नव्हता हा, तर हे एक उत्तर होतं, एक स्वदेशी उत्तर, एका नव्या चळवळीची ही सुरुवात होती. आणि या संपूर्ण प्रवासाचं जे सार आहे ना, ते या एका वाक्यात दडलंय: स्वदेशी विचार, स्वाभिमानी उत्पादन. हा फक्त एक business नव्हता, तर भारतीय आत्मनिर्भरतेच्या तत्वावर आधारलेलं एक मिशन होतं. आपल्याच लोकांसाठी आपल्याच लोकांनी बनवलेलं काहीतरी खास निर्माण करण्याची ही एक जबरदस्त इच्छा होती. पण बघा, कुठलाही विचार यशस्वी व्हायचा असेल तर त्याला एका जबरदस्त प्रोडक्टची जोड लागते, नाही का? मग पितांबरीसाठी ते क्रांती घडवणारं उत्पादन कोणतं होतं? चला जाणून घेऊया त्या एका चमकेबद्दल जिने सगळंच बदलून टाकलं.
वर्ष होतं 1986 आणि उत्पादन होतं पितांबरी शायनिंग पावडर. आपल्या घरातल्या तांब्या पितळेच्या भांड्यांना पुन्हा एकदा नवी चमक देणारी एक साधी पावडर. आता ऐकायलाही खूप साधं वाटेल, पण त्याचा जो प्रभाव होता ना, तो मात्र खरंच विलक्षण होता.
आणि मग काय, बघता बघता ही साधी पावडर प्रत्येक भारतीय घराचा अविभाज्य भाग बनली. हे फक्त एक साफसफाईचं साधन राहिलं नाही, तर ते घरातल्या पावित्र्याचं प्रतीक बनलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे या एका उत्पादनाने परदेशी ब्रँड्सच्या वर्चस्वाला थेट आव्हान दिलं आणि पितांबरी हे नाव घराघरात एक विश्वास बनून गेलं.
आता पितांबरीनी काय बनवलं हे तर आपण पाहिलं, पण ते का आणि कसं बनवलं ना ते समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे या कंपनीच्या वाढीमागे नेमकी कोणती तत्त्व होती ते आता आपण समजून घेऊया. डॉक्टर प्रभुदेसाई यांचं तत्त्वज्ञान अगदी स्पष्ट होतं. फक्त नोकऱ्या तयार करू नका, तर उद्योग उभे करा. कारण एक उद्योग जेव्हा उभा राहतो तेव्हा तो शेकडो कुटुंबांना स्थिरता देतो. म्हणजे त्यांच्यासाठी business म्हणजे फक्त पैसा कमावणं नव्हतं, तर लोकांचं आयुष्य घडवणं होतं.
आणि हे फक्त बोलण्यापुरतं नव्हतं हं, ते कृतीतही उतरवलं गेलं. उदाहरणार्थ, अगरबत्ती बनवण्यासाठी परदेशी बांबू वापरणं स्वस्त पडलं असतं, पण पितांबरीने जाणीवपूर्वक भारतीय बांबू निवडला. का? कारण त्यामुळे देशातला पैसा देशातच राहिला, आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळाली आणि स्थानिक शेतकऱ्यांना आधार मिळाला. हेच तर आहे मूल्यांना प्रत्यक्षात आणणं.
आणि कंपनीच्या आतलं वातावरण कसं असेल याची कल्पना या एका वाक्यातून येते. डॉक्टर प्रभुदेसाई यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना नेहमीच कुटुंबाचा एक भाग मानलं. ते म्हणायचे, प्रत्येक कर्मचाऱ्यात देव असतो आणि तोच आपला सर्वात मोठा ग्राहक आहे. ही जी भावना आहे ना, तीच पितांबरीच्या यशामागची एक मोठी ताकद आहे.
तर एकीकडे यशस्वी प्रॉडक्ट आणि दुसरीकडे पक्की मूल्य, या दोन्हीच्या जोरावर पितांबरी आता एक मोठी झेप घ्यायला तयार होती. चला बघूया कसं एका उत्पादनाच्या कंपनीचं रूपांतर हळूहळू एका जागतिक समूहात झालं.
पण हा विस्तार काही कसाही झाला नाही, तो खूप विचारपूर्वक केला गेला होता. होम केअरमध्ये आपली जागा पक्की केल्यानंतर कंपनीने हळूहळू पर्सनल केअर, मग हेल्थ केअर, ॲग्रो केअर आणि अगदी धार्मिक उत्पादनं म्हणजे अगरबत्तीपर्यंत आपल्या कक्षा रुंदावल्या. या धोरणामुळेच पितांबरी एका उत्पादनावरून एका मोठ्या बहुआयामी ग्रुपमध्ये बदलली.
आणि या विस्ताराचा परिणाम काय झाला? आज 5 लाखांपेक्षा जास्त ग्राहक पितांबरी समूहावर विश्वास ठेवतात. आणि हा फक्त एक नंबर नाहीये, हा आहे वर्षानुवर्षे जपलेल्या विश्वासाचा पुरावा.
पण ग्राहकांच्या आकड्यांपेक्षाही एक जास्त महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे हजारो कुटुंब, ज्यांना या उद्योगामुळे रोजगार मिळाला, स्थिरता मिळाली. हेच तर डॉक्टर प्रभुदेसाईंच्या मूळ तत्त्वज्ञानाचं खरं यश आहे, की एक उद्योग कसा संपूर्ण समाजाला उभा करू शकतो.
आणि पितांबरीची ही यशोगाथा फक्त भारतापुरती थांबली नाही. आज त्यांची उत्पादनं अमेरिका, युरोप, मध्य पूर्व आणि आफ्रिका अशा अनेक देशांमध्ये निर्यात होतात. त्यांनी मेड इन इंडिया या टॅगला जगभरात विश्वासार्ह अशी एक नवी ओळख दिली आहे.
पण थांबा, पितांबरीची कहाणी इथे संपत नाही. त्यांच्यासाठी यश म्हणजे फक्त मिळवणं नव्हतं, तर परत देणंही होतं. चला बघूया त्यांनी आपलं यश समाजाला परत कसं दिलं.
म्हणजे बिझनेसमधून जो काही नफा मिळाला तो परत समाजातच गुंतवला गेला. मग ते ग्रामीण भागात शिक्षण केंद्र सुरू करणं असो किंवा शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं, महिला सक्षमीकरणासाठी बचत गटांना मदत करणं असो किंवा सांस्कृतिक कार्यक्रमातून लोकांना एकत्र आणणं, हे फक्त दान नाही, तर एका चांगल्या समाजासाठी केलेली गुंतवणूक आहे.
तर मग ह्या संपूर्ण प्रवासातून आपण काय शिकलो? ह्याचं सार ह्या एका शब्दात आहे, संस्कारित उद्योजक. म्हणजे असा उद्योजक जो आपला सांस्कृतिक अभिमान, नवीन तंत्रज्ञान आणि समाजाप्रती असलेली जबाबदारी ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आणतो आणि मग मोठं यश मिळवतो. डॉक्टर प्रभुदेसाई यांनी हेच तर करून दाखवलं.
आणि म्हणूनच आपण जिथून सुरुवात केली होती त्याच प्रश्नाकडे परत येऊया. ही सगळी कहाणी ऐकल्यानंतर आपण स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा की एखाद्या व्यवसायाचं खरं यश कशात मोजायचं? फक्त नफ्याच्या आकड्यांमध्ये की त्यातून समाजात घडणाऱ्या चांगल्या बदलांमध्ये? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?